मी संदीप रामन सकट, सस्तेवाडी, आनंदनगर. प्रत्येक वेळेस अ, ग्रामपंचायतला सांगून सुद्धा ग्रामपंचायत काय दखल घेत नाही. पूर्ण अख्ख्या आनंदनगरचं ड्रेनेज माझ्या घराच्या पाठीमागे सर्व आणून सोडलेलं. प्रत्येक वर्षाला वर्षी हीच अवस्था आहे. किती ग्रामपंचायतला सांगितलं किंवा काय झालं तरी काय ग्रामपंचायत दखल घेत नाही. नुसतं उडवडीचं कारण सांगतात आणि नेहमी बाबा पावसाचं पाणी आता माझ्या घरात शिरले. घरात माझी मुलं बाळ इतके आजारी पडल्या, तुम्हाला ती कागदपत्र सुद्धा दाखवली मी आणून, पण अशी अवस्था झाली. प्रत्येकच वेळेस ही ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे आमच्या घरामध्ये पाणी सुटतंय. बरं, आम्ही घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो. ग्रामपंचायत सभा कधी होती ही सुद्धा आम्हाला माहीत नाही. ग्रामपंचायतची कधी मिटिंग असते ही सुद्धा आम्हाला कळ कळत नाही आणि आम्हाला समजत सुद्धा नाही काय केलं पाहिजे ह्यासाठी. पण प्रत्येक दरवर्षी, बरं, आता पाऊस जरी बंद झाला, आता दोन दिवसाच्या पावसात एवढी अवस्था झालेली आहे. पाऊस जरी बंद झाला तरी ज- प्रत म्हणजे अ, पाऊस जरी बंद झाला तर सतत आम्हाला अख्ख्या अख्ख्या गावाचं ड्रेनेजचं पाणी आमच्या घराच्या पाठीमागं आणून सोडलेलं आहे. सर्व ग गटराची घाणा अख्ख्या घरामध्ये, इथं घराला फार भिंतीला चिकटलेलं आहे बघा. सर्व अवस्था ही झालेली. मुलं बाळं सगळी आजारी पडते. ही सगळी घाण घाण गटराची घाण आलेली आहे सगळी. सगळ्या संडासचं पाणी, सगळ्या अख्ख्या आनंदनगरचं पाणी आमच्या घरामागं आणून सोडलं. कितीतरी वेळा सरपंचाला सुद्धा सांगू, सरपंच नुसता उडू उडूच का उत्तरं देतात. कुणी ब- दखल घेत नाही, कुणी असल्या अवस्थेत बघत नाही. अजून तर पाऊस तर दोन महिने पडायचा, तर अवस्था काय होईल आमची? असल्या गटाराच्या पाण्यामध्ये आम्ही कवर राहायचं?